नमस्कार. महाराष्ट्रासह देशभरात गणेशोत्सव मनोभावे साजरा केला जात असताना कर्नाटकमध्ये एक अजब प्रकार घडलाय. चक्क गणपती बाप्पाच्या मूर्तीला कर्नाटक पोलिसांनी ताब्यात घेऊन पोलीस व्हॅनमध्ये ठेवण्याचा प्रकार समोर आलाय. विसर्जन मिरवणुकीच्या वेळी हिंदू मुस्लिम तणाव निर्माण झाला. त्यानंतर हिंदू कार्यकर्त्यांना अटक करण्यात आली आणि गणपतीची मूर्ती पोलिसांकडून जप्त करण्यात आली. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल होताच देशभरातून कर्नाटक पोलीस, सत्ताधारी काँग्रेस आणि मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्यावर टीकेची एकच झोड उठली आहे. तसेच समाज माध्यमांवरून देखील संतप्त प्रतिक्रिया समोर येत आहेत. इतिहासात कधीही न घडलेली गोष्ट काँग्रेस शासित कर्नाटकमध्ये घडली आहे. गणपतीच्या मिरवणुकीवर दगडफेक करणाऱ्या मुस्लिमांना संरक्षण आणि त्याविरोधात आवाज उठवणाऱ्या हिंदूंवर कारवाई अशी भूमिका कुठलं सरकार घेतं असा सवाल विचारला जातोय. हिंदू देवी देवतांचा अपमान ही काँग्रेससाठी नित्याचीच बाब झाली आहे. वक्फ बोर्डवर आदळआपट करणारे उद्धव ठाकरे आणि संजय राऊत तसेच राज्यातील इतर काँग्रेसचे नेते आता या प्रकरणावर तोंड का शिवून बसलेत असा सवाल विरोधकांकडून उपस्थित केला जातोय. पण लक्षात ठेवा, सामान्य हिंदू हे सर्व पाहतोय. महाराष्ट्राच्या लाडक्या बाप्पाची विटंबना करणाऱ्या काँग्रेसचं लवकरच विसर्जन केल्याशिवाय तो शांत बसणार नाही अशी संतप्त प्रतिक्रिया आता सोशल मीडियाच्या माध्यमातून समोर येत आहेत. अशा संतप्त प्रतिक्रिया जनतेतून समोर येत आहेत.